नाशिक प्रे पेठरोड परिसरातील तवली फाटा येथे पंधरा वर्षापासून महापालिकेच्या जागेत अनधिकृतपणे सुरू असलेले साईबाबा शिक्षण संस्थेचे जय जलाराम मतिमंद निवासी विद्यालय सध्या गायींचा गोठा बनले आहे. विद्यार्थ्यांच्या जीविताशी बिनधास्तपणे खेळलं जात असतानाही जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाने त्याकडे दुर्लक्ष केल्याने संबंधित संस्थेला सरकारी यंत्रणेचं पाठबळ आहे का, अशी शंका उपस्थित केली जाते आहे. तवली फाट्यावर दोन हजार अकरामध्ये महापालिकेच्या पाच हजार सहाशे तीस चौरस मीटर एवढ्या जागेत ही निवासी शाळा सुरू करण्यात आलेली आहे. विना अनुदानित तत्वावर सुरू करण्यात आलेली ही शाळा पूर्णपणे अनधिकृतरित्या चालवली जाते आहे. सद्यस्थितीत पुरेशी विद्यार्थी संख्या नसतानाही ही शाळा सुरू आहे हे विशेष. मतिमंद मुलांसाठी ही शाळा ज्ञानमंदिर भासवली जात असली तरी प्रत्यक्षात मात्र चक्क गायींचा गोठा बनली आहे. शाळेच्या आवारातच गायी बांधण्यात आल्या आहेत. विशेष शाळेत जे काही सात आठ मुले आहेत त्यांच्याकडून या गायींची देखभाल करून घेतली जात असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. गायींकडून या मुलांना इजा झाल्यास त्या जबाबदार कोण, हा खरा प्रश्न आहे. राजरोसपणे शाळेत गायी आणून बांधल्या जात असल्या तरी समाज कल्याण विभागाला मात्र याची पुसटशी कल्पनाही नसल्याने संशय व्यक्त केला जातो आहे. त्याचमुळे शाळेचा गोठा करण्यासाठी अधिकाऱ्यांची मूकसंमती आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. अधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल परिसरातील नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातो आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संदीप दुनबळे. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.